नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर माझा तर खरा विषय हा हवामान अंदाजाचा विषय असतो, हवामान अंदाज असतो माझा. पण कधी एखाद्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली जाते ह्या वेळेस की जे मला त्या विषयावर बोलावंच असं वाटत वाटत आहे तीन चार चार दिवसापासून, जे की भविष्यामध्ये कोणी प्रबोधनकार निर्माण होणार नाहीत. असे जर विषय जर हा जर विषय जर स्टॉप झाला आणि वाईट कमेंट जर वाढतच गेल्या आणि वाईट कमेंटला जर प्रत्युत्तर जर नाही दिलं की अनेक यूट्यूबरनी ह्याच्यामध्ये उतरावं, ज्यांना चांगले वाटत त्यांनी उतरावं, की ज्यानं जेणेकरून इंदुरीकर महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. तर भविष्यामध्ये भविष्यामध्ये अजून चांगले प्रबोधनकार निर्माण होतील, नाहीतर भविष्यामध्ये प्रबोधनकार निर्माण होणार नाहीत. कारण इंदोकर इंदुरीकर महाराज जर आज जर गप जर बसले, इथून पुढे जर गप बसले, त्यांनी कीर्तन सेवा जर बंद केली किंवा प्रबोधन, आपण कीर्तनकार म्हणू शकत नाहीत जास्तीत जास्त त्यांना, पण कीर्तनरूपी प्रबोधन प्रबोधनकार, तर प्रबोधन त्यांनी जर बंद जर केलं तर भविष्यामध्ये प्रबोधनकार निर्माण होणार नाहीत. आजपर्यंत त्यांनी, काल मी त्यांचा व्हिडिओ ऐकला, त्यांची एकतीस वर्ष त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. मग एकतीस वर्षापर्यंत आज आपण ऐकलेले आहे शेतकरी, आपल्या बऱ्याच लोकांनी महाराष्ट्रामधल्या सर्व प्रत्येक न एक ना एक व्यक्तीला ते माहीत आहेत. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले व्यक्ती थोडेफार कमी असतील, आजपर्यंत त्यांना मी पण डोळ्यांनी पाहिलेले नाही आहे. ह्याच मोबाईलच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून आणि कानाच्या माध्यमातूनच ऐकलेले आहे मी ही परिस्थिती. पण त्यांनी आतापर्यंत काय वाईट केलेले की जे आता म्हणजे आतापर्यंत काहीच केलेलं नाही. आणि आतापर्यंत म्हणजे चार त्यांच्या मुलीच्या कन मुलीच्या ज्ञानेश्वरी हिच्या साखरपुड्या दिवशी जे जसा व्हिडिओ बाहेर आला साखरपुड्याचा, त्याच दिवशी त्याच नंतर इतक्या वर्ष कमेंटचा वर्षाव, वाईट कमेंटचा वर्षाव त्यांच्यावर झाला. मग आता साखरपुड्यामध्ये त्यांनी असं काय चूक केली की ज्यामध्ये ते या कमेंटला बळी पडले गेले? तर त्यामध्ये फक्त त्यांना राग काढला गेला की ते इथून मागची जी कीर्तन केली त्याचा राग काढला गेला आणि त्यांना सांग त्यांना असं प्रसारित प्रसारित करण्यात आलं की त्यांनी मोठा साखरपुडा केला. ह्याच्यावर तुम्ही बोलणारच आहे. पण जे आज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज प्रबोधनकार हे जे आहेत, जे गेली वीस वीस ते पंचवीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये प्रबोधन करतात, की जे की त्यांची जी बोलण्याची भाषा आहे एकदम खडतर बोलण्याची भाषा जी आहे एकदम टोचणारी भाषा, हे मला हे मला ही तर खरं आहे. आणि त्यांचं चुकीचं काय आहे ह्याच्यामध्ये आतापर्यंत जी चूक केलेली आहे की त्यांनी सांगितलं की दारू पिऊ नका, लग्नामध्ये दारू पिऊन नसतात, हे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत गंभीरपणे. आणि ती सत्य गोष्ट आहे. मी ग्रामीण ग्रामीण भागातला व्यक्ती आहे, ह्याच्याबद्दल बोलत आहे की जे दारू पिऊन ज्यावेळेस प्रत्येक गावामध्ये ते लग्न, प्रत्येक गावामध्ये लग्न ज्यावेळेस मुलीकडचे असतात त्यावेळेस ते वऱ्हाडी माणसाला जेव घालण्यासाठी किंवा त्यांचं स्वागत करण्यासाठी एक सगळं त्यांचा पाहुणचार करण्यासाठी तयार असतात. पण ज्यावेळेस नवरदेवाकडची वऱ्हाडी मंडळी येतात आणि नवरदेव हा परण्या पारावर जात असतो, त्यावेळेस खूप पद पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये धिंगाणा किंवा दारू पिऊन ही नाचली जातात. आणि अचानकच म्हणजे आणि मुलीच्या वडिलांनी काय केलेलं असतं, मुलीच्या वडिलांनी खूप खर्च केलेला असतो, किंबहुना जमीन विकूनसुद्धा खर्च केलेला असतो. आणि काय होतं मग ते लग्न दुपारचं असेल, लग्नाचा टाईम एकचा असेल तर तिथे तीन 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 चार सुद्धा वाजतात लग्न लावायला. मग त्या कालावधीमध्ये काय होतं, एखादी अवकाळी वारं कावदान येण्याचे वातावरण असतं, पण ते नाचतच राहतात, ते ऐकत नाहीत कोणाला. मग त्यावेळेस त्यावेळेस खूप अन्नाची नासाडी होते किंवा त्यांच्या फक्त नाचण्यामुळे. आणि ते नाचणारी मुलं किती असतात, वीस ते पंचवीस, ले ले वीस वीस पंचवीस मुलं असतात. आणि वीस वीस ते पंचवीस मुलामुळे किंवा जास्तीत जास्त दहा बारा मुलं त्यांच्या मित्रामुळं अख्ख्या लग्नाचा जो लग्नाचा जो आहे ते त्याच्यामध्ये थोडा फिका पडला जातं, एवढं परिस्थिती निर्माण होते. असे बरेच लग्न पाहिलेले आहेत, वाऱ्या कादवानी नाही. आणि काही असे परिस्थिती निर्माण होते ते कोणाचं ऐकत सुद्धा नाहीत, किंबहुना काही काहीचे असे सुद्धा झालेले आहे की त्यांना लग्नसुद्धा मोडलेले आहेत, त्या म्हणजे त्या दिवशी नाचण्यापासून, दारू पिणाऱ्यापासून अशापासून हे झाले आहेत. मग त्या दिवशीच अशी झालेली आहे. असे काही काही गावाला सुद्धा परिस्थिती झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये काय चूक त्यांची सांग सांगण्यामध्ये झालेली आहे. त्यांनी एन्जॉय काय एन्जॉय त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही नाचून की जे की बघा आता वातावरण वातावरण बदल वातावरण बदललं आहे, वातावरण बदलत असतं. त्यावेळेस एकचा टाईम असतो, एक एकच्या जागे दीड दीड दोन वाजू द्या, एक तरी एक तास लेट होत्या लग्नाला, पण तब्बल दोन तीन तास लेट होतात लग्नाला. गावकरी मंडळी म्हणतात चला पुढे चला जरा चला बाबा लग्न लवकर, वातावरण बिघडले, तरी ते मुलं ऐकत नाहीत, ते नुसते परण्यासोबत नवरदेवासोबत नाचतच असतात. मग काय काय गावातली जी लेक चांगली माणसं असतात किंवा ते मग त्या पाहुण्या रावळ्याच्या अगोदरच किंवा त्या पाहुण्याला चला म्हणजे त्यांना नाचू द्या म्हणतात, आपल्या इकडे तुम्ही जेवून घ्या म्हणतात, कारण पुढे आता वातावरण बिघडलेलं आहे. अशी परिस्थिती बऱ्याच गावांना सुद्धा झालेली आहे, अशी परिस्थिती निर्माण होते. बरं, दारू पिणार दारू दारूपासून कोणाचा संघ झालेला आहे? बरं, दारू पिली तर काय हरकत नाही, तुमची पितात हे प्रश्न का नाही, तुम्ही तुमची पितात, पण दारू पिऊन बऱ्याच लोकांचं संसारसुद्धा उद्ध्वस्त झालेले आहेत. हे सुद्धा खूप मोठे आता सध्या हल्ली जाचक जाच फक्त जे परिवारामध्ये महिलेला त्रास होतो, तो जाच होतो, ते फक्त आता चार पाच वर्षामध्ये कमी झालेला. तो कशामुळे कमी झालेला आहे की मुलीची संख्या कमी झालेल्यामुळे कमी झालेला आहे, की दारू जी की पैसा त्याच्यामुळे कमी झालेला आहे, की जेणेकरून पुढं त्यांना जर काही जर मुलीनं जर काही केलं जर त्यांचं पुढं बायको भेटणार नाही या परिस्थितीमुळे कमी झालेला आहे. पण सध्या दहा वर्षाच्या अगोदर खूप मुलीला सुद्धा जाचक प्रा जाच होता, म्हणजे त्रास होता दारू पिदाड्या करून, असं सुद्धा होतं. मग त्यांनी असं काय खोटं सांगितलं की इंदुरीकर महाराजांनी की ते खोटे पिणाऱ्याबद्दल चुकीचं बोलले. तसे लोक आहेत शेतकरी, तसे लोक आहेत. आणि दुसरी बाब म्हणजेच याच्यामध्ये की त्यांनी बेवडा हा शब्द वापरलेला आहे. हां, ह्याच्यामध्ये पेनारा आणि बेवडा ह्याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामध्ये काही काही लोक दररोज पेतात पण समजून घेत नाहीत, पण काही काही लोक असे की थोडी पेतात पण उड्या मारतात, त्यासाठी हा बेवडा शब्द आहे त्यांचा त्यांचा होता.
तर दुसरी बाब म्हणजे की त्यांनी असं सुद्धा सांगितलं की मुलीला नाव ठेवले, असे असे कमेंट येतात की मुलीला नाव ठेवलेले आहेत. बरोबर आहे त्यांचं, काही काही गोष्टी अशा आहेत की मुली मुली मुलीला नाव ठेव काही एखाद्या वेळेस काही कीर्तनामध्ये थोडेफार चुकीचं होऊ शक बोलू शकतात, त्याच्याबद्दल शंका नाही काय त्या त्यामध्ये की जसं की आता कपडे, मुलींचे कपडे त्यांनी सांगितले की मुलीचे कपडे अपघात, बरोबर आहे, मुलीचे मुलींना कपडे कसे का जे की फुल ड्रेस कमीत कमी इथपर्यंत तरी ड्रेस असायला पाहिजे, मुलीचं घालता इथपर्यंत ड्रेस, ही परिस्थिती आहे. ही परिस्थिती का त्याच्यासुद्धा ते बोलतात, पण ते सुद्धा क ती सुद्धा जवळपास आमच्या नव्वद टक्के लोकांना मान्य आहे, फक्त दहा टक्के दहा टक्के लोकांना मान्य नाही की ते पण ड्रेस चुकीचा आहे, हे सुद्धा आमच्या आम्हाला लोकांना मान्य आहे. मग त्याच्यामध्ये काय चूक झाली, लोकांनी देवाला सुद्धा नाव ठेवलेलं आहे, हे तर महाराज आहेत, पण एकंदरच ह्या चुकीचं त्यांनी मागच ह्याच्या ह्याच्या इंदुरीकर महाराजाचं म्हणणं आहे की ह्याच्या अगोदरच मला चूक बोलत आहेत असं म्हणण्याचं आहे. ज्या दिवशी त्यांच्या मुलीचा ज्ञानेश्वरीचा साखरपुडा झाला त्या दिवशीपासूनच का लोक एवढे वाईट करावे, कारण ते त्या दिवशीच त्यांनी सर्व इथून मागची जी वीस पंचवीस वर्षाची जी कीर्तन केलेली आहे त्यांची जी कडक कटास म्हणू शकतो आपण की ते त्यांनी त्यांनी लोकांनी काढून टाकलेली आहे त्या दिवशीच म्हणायचे की हे चुकीचं आहे. ज्यांच्या की त्यांचा खूप आनंद आनंद दिवस होता, ज्ञा चार नोव्हेंबरला त्या मुलीचा साखरपुडा झाला तो तो त्यांचा चांगला दिवस होता. त्यांनी आणि त्या दिवशीच लोकांनी काय त्याच्यामध्ये भडास निघून काढ काढली की जे की वाईट कमेंट करून, तशी चुकीचंही. ते दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांनी खूप खर्च केला असं सांगत होते. बघा, खूप खर्च केला आता, आणि त्यांनी सांगितले की लग्नामध्ये खर्च करू नका, जास्त लग्नामध्ये खर्च करू नका. आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ आता मी सामान्य मा व्यक्ती म्हणजे सामान्य गरीब माणूस म्हणा समजा, आता माझी लायकी नाही की जी मोठ्या लोकांसोबत मोठ्या लोकांसारखे लग्न करा, पण जर मी जर समजा उदाहरणार्थ थोडीफार जमीन जर असून जर थोडी जमीन असून ती जर जमीन जर विकून जर मोठ्याची बरोबर करीत असेल तर हे चुकीचं आहे. हे त्यांची त्यांनी त्यांच्यासाठी वापरलेले शब्द आहेत की तुम्ही थोडक्यात लग्न करा, कारण ज्यांच्याकडे आहे त्यांनी मोठं करू शकता, हे त्यांच्यासाठी शब्द होता तो. पण त्यांनी लोकांनी सर्वस्व साधून घेतलेलं आहे की त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले की लग्न कमी करा, हा वाजून करू नका, आणि हे तर वाजून लग्न करायला, पण ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलेले वा जास्त जोरात करू नका लग्न, वाजून करू नका. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर थोडीफार तुमच्याकडे पैसा जर असेल, तुम्ही जर मध्यमवर्गीय गरीब खेड्यामधील जर मध्य गरीब आणि मध्यमवर्गीय ह्याच्यामध्ये फक्त लाख दोन लाख तीन लाखाचीच प्रॉपर्टी असते ग्रामीण भागामध्ये, आणि चार पाच लाखाचे जे ज्यांच्याकडे पाच सहा लाखा दहा बारा लाखाचं भांडवल तो श्रीमंत माणूस खेड्यामधला. हा मी खेड्यामधली एक दरी सांगतो आहे मी. तर त्यामध्ये त्यांनी सांग ते सांगत होते की आतापर्यंत सांगितले त्यांनी की जे तुम्ही अवढवी लग्नामध्ये खर्च करण्यापेक्षा त्या मुलाकडा मुलांचं मुलांना तुम्ही पैसे देऊन चांगला जर व्यवस्थित मुलं असेल तर मुलाला पैसा देऊन त्यांना उद्योगी बनू शकता, असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. काय चुकीचं होतं यांच्यामध्ये? काही चुकीचं नव्हतं. पण एकीकडे आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करायचा आणि त्या मुलाकडच्यांनी पेनारे आणायचे आणि ते आता मागं सांगितलं तसं की पेनारे आणायचे, लग्नाला उशीर करायचा आणि ते वा वाऱ्या कवदनामध्ये सगळं वाया जाऊन द्यायचं, अशी परिस्थिती बऱ्याच गावामध्ये झालेली आहे. ह्यांच्यासाठी सुद्धा सांगितलेली आहे त्यांनी. मुलीसोबत मुलीसारखे सुद्धा सांगितलेले की मुलीसुद्धा मुली मुलीचं सुद्धा त्यांनी सांगितलेले की बऱ्याच ते सुद्धा त्यांचं तो बरोबर आहे काही काही ठिकाणी.
मग आता आपण येऊ त्यांच्या साखरपुड्याकडे. आता तर साखरपुड्यामध्ये त्यांनी काय चूक केली की ज्यांनी त्यांनी दारू पी दारू पिणारे त्यांच्या साखरपुड्यामध्ये नाचणारे दिसले का, किंवा नाचणारे दिसले का तुम्हाला? कुठलेच असो की नाचणारे असे डान्स करणारे जे की परण्या जात ज्यावेळेस ह्याच्यावर मारुतीच्या पारा परण्या जातो, जसे आपल्या प्रत्येक लग्नाच्या बऱ्याच जणाच्या लग्नामध्ये परण्यामध्ये जाताना खूप दारू पी नाचतात, तसे त्यांच्या मुली साखरपुड्यामध्ये झाले का? नाचत गेलेले दिसले का तुम्हाला? नाचणारे दिसले का? नाही दिसले. तिथं तुम्हाला भजन, टाळ आणि मृदुंग दिसला. पण त्यांनी दुसरी एक गोष्ट म्हणजे त्यांच्याकडं खूप मोठे त्यांनी हे केला का असा तोफांचा असा किंवा दारुगोळ्याचा वर्षाव केला का असा की तोफा खूप मोठ्या पैसा आहे म्हणून त्यांनी हे केलं का? तसे सुद्धा काही केलेलं नाही. फक्त त्यांनी पब्लिक जी लग्न जे साध्या गरिबाचं जे मध्यमवर्गीयांचं जे गरिबाचं जे लग्न असतं त्या लग्नासारखं त्यांनी साखरपुडा तयार केला. मग त्यांची लेवल जी आहे त्यांची लेवल त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांचे जे पैसा आहे ते करू शकतात. मग त्याला आपल्याला त्या तशा तसं असणाऱ्या आपल्याला नाव ठेवू शकत नाहीत. नाव केव्हा ठेवावं की ज्यांनी त्यांनी प्रबोधन केलं की तुम्ही पेणार, मग त्यांच्या लग्नामध्ये त्याच्या त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये जर पेणाऱ्यांनी जर पेणारे जर दिसले असते, नाचलेले असते तर त्यांना नाव ठेवायची आपल्याला नाव ठेवू शक नाव ठेवू शकलो असतो. पण हे नाव ठेवणं चुकीचं आहे. दुसरी एक बाब म्हणजे ते स्वतः खाली बसलेले जे सर्व सर्वसामान्य व्यक्ती असते त्यांच्यासोबतच ते खाली बसलेले होते. सांगितलं की मी कीर्तन बंद करणार आहे, इंदुरीकर महाराजांनी सांगितले कीर्तन बंद करणार आहेत. मग त्यांनी जर कीर्तन इंदुरीकर महाराजांनी कीर्तन बंद जर केली आणि हे पुढच्या पिढी पुढच्या जाता येणाऱ्या ह्याच्यामध्ये जर ऐकलं की आपण अशा अशा प्रकारे इंदुरीकर महाराजांनी कीर्तन केली होती आणि त्यांना लोकांनी खूप नावं ठेवली त्या त्या इंदुरीकर महाराज, मग भविष्यामध्ये कीर्तनकारसुद्धा निर्माण होणार नाहीत. म्हणजे प्रबोधनकार कीर कीर्तनामधून प्रबोधनकारसुद्धा निर्माण होणार नाही. सत्य बोलण्याची सुद्धा मना लोकांना सत्य बोलण्याची हिंमत होणार नाही. जे की सत्य बोल सत्य हे कटोच असतं आणि सत्य हे सर्वसामान्य सर्व लोक खराब नसतात, त्यामध्ये शंभरामधून पाच दहा लोक खराब असतातच त्यामध्ये. आणि त्यांना त्यांच्यासाठी सुधारण्यासाठी त्यांनी शब्द वापरलेले आहेत इंदुरीकर महाराजांनी. तर त्यांनी त्यांच्या लग साखर मुलीच्या साखरपुड्यामध्ये कुठलेही असं कुठलंही माझ्या हिशोब माझ्या ह्याच्या असतं तर कुठलंही कुठं हे केलेलं नाही, त्यांनी आवडावे खर्च केलेला नाही, काही केलेला नाही आहे. आणि त्यांचं जे आहे टाळ मृदंगाच्या ह्याच्यामध्ये हे होतं. आणि जर त्यांनी साखरपुडा साधारण जर केला असता तर उद्याच्याला उद्याच्याला त्यांना तुम्ही असे सुद्धा म्हणू शकले असते की तुम्ही आंतरजातीय सहविवाह केला का काय असं सुद्धा म्हणले असते. त्यांनी साखरपुडा साधा जर समजून जर दिला नसता तर असे सुद्धा लोक पब्लिक म्हणले असते. हे पण म्हणजे पब्लिक चौकूनच नाव ठेवते अशीच हे झाली. फक्त पब्लिकला साधून घ्यायचं असतं काही पब्लिकला, पण ह्याच्याकडे इंदुरीकर महाराजांना सुद्धा लक्ष देऊ नये हे माझं मत आहे. तर तर हे आपलं इंदुरीकर महाराजांबद्दल झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये असे प्रबोधनकार निर्माण होणार नाही, जे की आपले अंदाज जे ऐकता आपले जे हा व्हिडिओ ऐकलेले आहेत ते महाराजापर्यंत सुद्धा काही शेअर करावा. आणि.